मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan real estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत कुवारबाव ग्रामपंचायत एरियामध्ये, तालुका जिल्हा Ratnagiri. आज आपण पाहणार आहोत एक two B H K G plus one बांधकाम असलेला bunglow. या bunglow ची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan real estate group या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. या bunglow चा यापूर्वीच माझ्या चॅनलवर व्हिडिओ प्रसारित केला होता, परंतु त्यावेळी या bunglow चे आतील शूटिंग माझ्याकडे उपलब्ध नसल्यामुळे हा bunglow तुम्हाला आतून पाहता आला नसेल. खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या, खूप जणांचे फोन आले होते की हा bunglow आतून कसा आहे तेही आम्हाला दाखवा. त्यामुळे हा व्हिडिओ पुन्हा एकदा मी प्रसारित करत आहे. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ पुढे न ढकलता अगदी शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. हा प्लॉट एन ए असून या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे सोळाशे चौदा स्क्वेअर फूट. तसेच हा bunglow ही bunglow चं बांधकाम आहे एक हजार पन्नास स्क्वेअर फूट. या bunglow चा स्वतंत्र घरपट्टी असेसमेंट उतारा आहे. ह्या घर घराचा या bunglow चा घरपट्टी असेसमेंट उतारा असल्यामुळे आणि हा प्लॉट एन ए असल्यामुळे ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुम्हाला बँकेकडून कर्ज सुविधा उपलब्ध होऊ शकते. ही प्रॉपर्टी पूर्णपणे क्लिअर टायटल सिंगल ओनर अशी प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीवर वर्तमानामध्ये कोणत्याही प्रकारचे कर्ज नाही. पूर्णपणे निर्वेध आणि निमजोखमी अशी प्रॉपर्टी आहे. त्यामुळे खरेदी करण्यासाठी तुम्हाला उत्तम असा पर्याय आहे. पूर्णपणे वस्तीमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. चोवीस तास पाणी उपलब्ध आहे. मालकांची ह्या प्लॉटमध्ये विहीर आहे, त्यामुळे ह्या विहिरीचे तुम्हाला मुबलक स्वरूपात पाणी उपलब्ध होऊन जाईल. तसेच चोवीस तास पाणी, लाईट आणि रस्ता या तीनही गोष्टी इथे उपलब्ध आहेत. या प्रॉपर्टीला डांबरी रस्ता लागून असल्यामुळे तुमची प्रॉप तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. या प्लॉटच्या चारही बाजूंनी चिरा कंपाऊंड आहे, त्यामुळे हद्दीवरून कोणताही वाद होणार नाही याची पूर्णपणे काळजी मालकांनी घेतलेली आहे. तसेच हा प्लॉट Ratnagiri च्या रेल्वे स्टेशनपासून फक्त साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. तसेच Ratnagiri चा सुप्रसिद्ध मांडवी बीच या प्रॉपर्टीपासून फक्त बारा किलोमीटर अंतरावर आहे. मुंबईपासून हा प्लॉट तीनशे पन्नास तर पुणे दोनशे एकोणनव्वद किलोमीटर अंतरावर आहे. हॉल, किचन आणि टू बेडरूम अशा स्वरूपाचा हा bunglow आहे. टू बेडरूम ह्या मास्टर्स आहेत. या bunglow ची, या पूर्ण प्रॉपर्टीची मालकांनी सांगितलेली किंमत आहे एकतीस लाख रुपये. थोडीफार नक्कीच तडजोड होऊ शकते. हा प्लॉट, हा bunglow तुम्हाला पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. काही कारणामुळे कोकणामध्ये नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे फोन लागला नाही तर सदरच्या या व्हिडिओची लिंक मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच संपर्क करेन. धन्यवाद.